उरणमधील यशस्वी शिंदे या तरुणीच्या हत्येनंतर आता उरण बंदची हाक देण्यात आली आहे. व्यापारी नागरिकांनी रस्त्यावर उतरत या हत्येचा निषेध व्यक्त केलाय. या नराधमाला फाशीची शिक्षा ठोठावण्याची मागणीही संतप्त जमावाकडून करण्यात येते. नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे या तरुणीवर अत्याचार करून तिची हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच उरणमध्ये एका तरुणीची निर्घृण हत्या झाली आहे. उरण शहरामध्ये एन I हायस्कूलजवळ राहणारी यशस्वी सुरेंद्र शिंदे वय वर्ष बावीस ही पंचवीस जुलै रोजी गुरुवारी सकाळच्या सुमारास घरातून निघाली. ती दुपारी दीड वाजेच्या सुमारास उरण बाजारपेठ येथे आढळून आली. मात्र त्यानंतर यशस्वी कुठेही दिसली नाही. मुलगी घरी न आल्याने तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध सुरू केला. मात्र कुठेही आढळून न आल्याने मुलगी हरवल्याची तक्रार त्यांनी उरण पोलीस ठाण्यात दाखल केली. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बेपत्ता असलेल्या तरुणीच्या शोधात उरण पोलिसांना सव्वीस जुलै रोजी शुक्रवारी रात्री उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृतावस्थेत शरीर आढळून आलं. उरण पोलिसांनी मृतदेहाची ओळख तात्काळ पटवून सदर मृतदेह उरण येथील इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. हा मृतदेह बेपत्ता झालेल्या यशस्वी शिंदे या तरुणीचा असल्याची माहिती तपासात निष्पन्न झाली. यशस्वीच्या शरीरावर विविध ठिकाणी तीक्ष्ण हत्याराने वार करून तिची क्रूरपणे हत्या झाल्याची बाब पोलीस तपासात समोर आली. सदरची माहिती व्हॉट्सअप सोशल मीडियाद्वारे सर्वत्र पसरल्याने सर्व स्तरातून संताप व्यक्त करण्यात येतोय. सत्तावीस जुलै रोजी सकाळी आठ वाजेपासून सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक संस्था, संघटनांचे प्रतिनिधी सदस्य, हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी सदस्य, जागरूक नागरिकांनी इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय येथे मोठी गर्दी करत घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त केला. सदरची घटना ही प्रेम प्रकरणातून झाली असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येतोय. यशस्वी शिंदे हिचा खून नेमका कुणी केला, खून करण्यामागचं कारण काय, या प्रकरणाची सखोल चौकशी आता उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांच्याकडून सुरू करण्यात आली. उरणमध्ये लव जिहादची प्रकरणं समोर येत असून अशा प्रकरणात पोलीस प्रशासनाने त्वरित कडक कारवाई करण्याची मागणीही करण्यात येते. यशस्वी शिंदेच्या बाबतीत घडलेली घटना ही अत्यंत निर्दयी, क्रूर व निंदनीय असल्याने मानवजातीला काळीमा फासणारी घटना आहे. यामुळे सदर दोषी नराधमाला त्वरित फाशी व्हावी अशी मागणीही यशस्वीच्या कुटुंबीय तसेच संतप्त नागरिकांनी केली आहे.
या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी उरण येथील इंदिरा गांधी रुग्णालयासमोर राजकीय, सामाजिकसह सर्व स्तरातील नागरिकांसह महिलांनी मोठा जमाव केलाय. या घटनेने संपूर्ण उरण तालुक्यासह मोठ्या प्रमाणात हळहळ व्यक्त करण्यात येत असून उरण शहरातील व्यापारी असोसिएशननेही या तरुणीच्या हत्येचा निषेध व्यक्त करीत संपूर्ण बाजारपेठा बंद ठेवल्या आहे.
शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निर्घृण हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे अ, उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं अ, हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे अ, मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशस्वी शिंदे ताईची. दोन हजार एकोणीसमध्ये एक एफ आय आर झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते, तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे. आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या चौदा चौदा वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागं होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी, तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांचे उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलो पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
शिंदे नावाची मुलगी होती आणि तिचा खून करण्यात आला आहे आणि खून तिच्या घरच्यांनी मिसिंग दिल्यानंतर पोलिसांनी मिसिंग घेतली आहे आणि मारेकरी पोलिसांच्या मते ट्रेस झालेला आहे, म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे, पोलीस त्याच्या मागोवावर आहेत. हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिचं तिला मारण्यात आलं आहे आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. पण अशा घटना होऊ नये हे समाजात काळजी घेण्याचं आणि ज्यांनी कोणी केलं आहे, आता पोलिसांनी सांगितलं आहे दोन दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे, म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे. नाहीतर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण न व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. पण याचा अर्थ, संयमाचा अर्थ हा होत नाही की सर्व हातबल आहेत. पण मुली पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे हीच समस्त उरणकरांची मागणी आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.